सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
Pathadigaon circle येथे व्यापाऱ्याला चाकूचा धाक दाखवून जबरदस्ती गाडीमध्ये बसून अपहरण केलं. त्यानंतर गुगल अकाउंट खोलून फिर्यादी यांच्या खात्यातील 5,01,000ची रक्कम ट्रान्सफर करत 10 लाखांची खंडणी मागितली. पोलिसात तक्रार केली तर जीवे ठार मारण्याची धमकी देऊन फरार झाले. या प्रकरणी इंदिरानगर पोलीस ठाण्यात 14 जून रोजी गुन्हा दाखल करण्यात आला होता. आज दिनांक 19 जून रोजी संध्याकाळी 5:30 वाजता पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार गुन्हे शाखा युनिट 2 व इंदिरानगर पोलीस ठाण्याचे अधिकारी व कर्मचाऱ्यांनी घडलेल्या ठिकाणी जाऊन परिसरातील सीसीटीव्ही कॅमेरे तपासून सविस्तर माहिती घेतली. मिळालेल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्याच्या आधारे व तांत्रिक माहितीच्या आधारे गुन्ह्यातील आरोपी साजिद हमीद शेख, कुणाल अनिल जरिया व प्रवीण हिरामन देवकुळे अशांची नावे निष्पन्न झाली आहे. यातील साजिद हमीद शेख हा ठाणे शहरात असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. त्यानुसार ठाणे नौपाडा येथून त्याला ताब्यात घेण्यात आले. त्याची अधिक विचारपूस केली असता त्याने गुन्ह्याची कबुली दिली आहे. प्रवीण हिरामन देवकुळे व कुणाल अनिल जरिया या दोघांना इगतपुरी भागात ताब्यात घेण्यात आले. त्यांच्या ताब्यातून एक चार चाकी वाहन, मोबाईल फोन व ट्रान्सफर केलेली रक्कम असा एकूण 5 लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. सदरची कामगिरी गुन्हे शाखा युनिट 2 आणि इंदिरानगर पोलीस ठाण्याचे अधिकारी व कर्मचाऱ्यांनी संयुक्तरित्या पार पाडली आहे. Jagar Jansthan करिता संदीप नवसे, nashik.